कृष्ण म्हणजे द्रौपदीची संपूर्णता, राधेची अपूर्णता. कृष्ण म्हणजे कुंतीचा विश्वास, सव्यसाचीचा श्वास. कृष्ण म्हणजे कंस कालियाचा संहार, गोवर्धन पेलणारा तारणहार. कृष्ण म्हणजे युधिष्ठिराचा धर्म, जरासंध जयद्रथाचे कर्म. कृष्ण म्हणजे कर्णाचा प्रयास, दुर्योधनाचा निव्वळ व्यास. कृष्ण म्हणजे अभिमन्यूच्या पराक्रमाची गाथा, अश्वत्थामाच्या जखमेची दंतकथा. कृष्ण म्हणजे मीरेची भक्ती, सुदाम्याची शक्ती. कृष्ण म्हणजे यमुनेचे वादळ, गोकुळातला सावळा गोंधळ. कृष्ण म्हणजे देवकीचं अस्त्रशस्त्र, यशोदेचं अत्र तत्र सर्वत्र. कृष्ण म्हणजे ओठावर बासरी, रणभूमीवर चक्रधारी. आणि कृष्ण म्हणजे काळाच्या पटलावरचा किस्सा, अवघड ब्रह्मांड ज्याचा हिस्सा. कृष्ण म्हणजे जंगलामध्ये एक एकटी चित्ता, मनामनामध्ये तरंगणारी गीता. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री कृष्ण.